नमस्कार मित्रांनो, तर आज चिव कशी दिसतीये? तर आम्ही चाललेलो आहे आज पंढरपूरला. तर पंढरपूरला कशासाठी चाललोय, काय चाललोय, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आज माझी चिव कशी दिसतीये ते बी कमेंट करून नक्की सांगा. तर आता चिव चाललेली आहे परीला आणायला शाळेतनं आणि हे अजून पारुशीच आहेत. हे बघा ह्यांच्या जिबीला
तर मित्रांनो
अशा चिरा पाडल्यात.
काय एवढ्या भयानक चिरा पडल्या त्या जवळपास चार पाच वर्षापासूनचा आजार आहे मला ही.
हम्म.
डॉक्टरनं सांगितलं की झोप होत नाही, पण झोप ही पूर्ण होते, पण चिरा पडतच चालल्या त्या. आणि थोडंसं ट्रेस आहे जरा मेंदूला.
हम्म.
एवढा घर होस तर जरा टेन्शन घेऊन काम चालू आहे.
हम्म.
तर मला भरपूर डॉक्टरकडे मी बघितलंय, पण मला काही इलाज झाला नाही. आज अकलूजला चाललो आहे, देशमुख डॉक्टर म्हणून आहे, बघू आता त्यांचा फरक पडतोय का नाही.
हम्म. माहेर हॉस्पिटलमध्ये गेलतो तर त्यांचं नाकाची सर्दी कवर झाली, पण आता त्यांच्या समोरच कुठलं हॉस्पिटल,
आनंद देशमुख डॉक्टरांचं हॉस्पिटल तिथं चाललो आहे आता फायनल.
हां. हम्म.
आता तुम्हाला सांगतो, कदरलो एवढे डॉक्टर बघितलेत मी.
हम्म.
तुमच्या नजरेत जर कोणी असतील खात्रीशीर बरं का, माझा जीव कुदरून गेलाय.
त्यांना जेवायला येत नाही, काय
हा का नीट बघा अजून
चिरा पाडल्यात, एक एक एम एलच्या अशा चिरा पाडल्या.
एम एल नाही का बाई, एक एक एम एमच्या पिपाक दोन दोन एम एम अशा चिरा पडल्या त्या, आणि चिरा वाढतच चालल्या त्या.
हां, धरायला धरायला हात अवघडला माझा, धरा.
तर आम्ही पंढरपूरला चाललोय, कशासाठी चाललोय ते कळलंच. पहिले अकलूजला चाललोय आज ट्रीटमेंट घ्यायला, बघूया डॉक्टर काय म्हणतात.
हम्म. पहिलं आम्ही इथून आहे ना, पहिलं कपड्याच्या दुकानात जाणार आहेत. परीला पंधरा ऑगस्टसाठी नवीन शाळेचा युनिफॉर्म घेणार आहेत. तिथून पुढं अकलूजला जाणार आहेत आणि अकलूजवरून पंढरपूरला जाणार आहेत.
काय
तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि तिथं एक मस्त असा कार्यक्रम आहे, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Audumbar Gaware या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता परी चिव चालली आहे, परीला आणायची आहेत. का मित्रांनो, चिव कशी तयार झाली आणि हो का मोबाईल तिला असं बघायला लय आवडते. बाळ काय बाळ आहे, बाळ आहे. हम्म. तर मित्रांनो मी आज वेगळीच हेअरस्टाईल केलेली आहे. तर मित्रांनो परी आली शाळेतनं, तिचं उरकलं आणि चिवचं बी उरकलंय. तर आता हां
मम्मी मला जाताना आपण विनायक मामाकडनं मला फेस्टिवल मधनं घेतलाय.
होय, मला माहीतच नव्हतं.
हा, तू घरीच होती.
मी नव्हते काय?
हा.
नव्हती.
आता शिकाल.
तर मित्रांनो
हो हो.
तर मित्रांनो परीनं पंधरा ऑगस्ट साठी पण एक अं, काय घेतलंय तू? तर व्हिडिओ पंधरा ऑगस्टचा पण येईल, नक्की सबस्क्राईब करा. परीनं पंधरा ऑगस्टला एक कार्यक्रम घेतलाय.
तर चला मित्रांनो, आता च परीला शाळेचा युनिफॉर्म घेऊया, चला.
या दुकानातून आपण परीला शाळेचा ड्रेस घेणार आहोत. बस का जास्त होतंय?
हे बसतोय पण आकूड वाटतंय मला.
आकडू वाटतोय.
हा
नाही, ब्ल्यू कलर आहे बघा.
दाखवा बरं.
हे फ्रॉक घेतलेला आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो अकलूजला. चिऊ झोपलेली आहे. तर पुढं तुम्हाला एक कमान दिसन, ती आहे अकलाई देवीची कमान. तर आम्ही फायनली दवाखान्यामध्ये पोचलो.
पापड खाल्ला सगळा.
चिऊ, हे चिऊ चिऊ, हे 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 इथं मोबाईल वापरायचा नाही सांगितलं.
सायलेंट करा म्हणलं, सायलेंट वापरू नका असं नाही.
सायलेंटच, पण तुमच्या मोबाईलची रिंगटोंग लई मोठी आहे.
ऑफ केली, ऑफ केलं.
केली का? आता बघू डॉक्टर काय सांगतात, डॉक्टर काय सांगतात. तर मित्रांनो, ह्यांनी गेल्यात आतमध्ये चेकअपला आणि चिऊ हो का नुसतं आतमध्ये बाहेर आतमध्ये बाहेर लई त्रास द्यायला लागली आहे, म्हणून तिला दवाखान्याच्या बाहेर आणले, तरी बी कालवा करायला लागली आहे. हो का हो का कशी करते, हो का हो का हो का मित्रांनो, कुठे बाळ? ते मित्रांनो, इथं काचामध्ये तिचा चेहरा दिसतोय. तर ती म्हणते की बाळ बाळ बाळ. दिदीला दिदीला आवाज आहे दिदी. अगं इकडे की दिदी. अगं मित्रांनो, दवाखान्यात आलो आणि असला कालवा का? अगं गुपकी आणि त्यांना आपल्याला कुणालाच घाबरत नाही, कशाची बी भीती दाखवा. आणि ही हा कुठं काय दे काय दे काय दे काय दे काय दे काय दिदीला बोलव का? दिदीला आण इकडं, आण दिदीला इकडं, ये म्हणा इकडं, इकडे ये दिदी, ये म्हणा इकडं. तर परी बसली तो का तिथं रुसून, आणि ही इतका कालवा करायला लागली ना दिदे दिदे करून विचारूच नका. हे आतमध्ये चेकअपला गेल्यात, या त्यांना कळण काय सांगितले डॉक्टरांनी काय नाही. आम्ही बाहेर येऊन बसलोय.
हे बघा कालवा. आई हित आहे बाळा, आई हित आहे, मी हित आहे हित. तर मित्रांनो, दवाखान्यात ह्यांनी आतमध्ये चेकअपला गेले आणि चिवनी आत बाहेर आत बाहेर करून करून अक्षरशः माझे पाय दुखायला लागले. पण तिचे काय पाय दुखनात, नुसतं ती फिरायची, बाहेर चल इकडं चल. तिथं साईडला झाडे बी होती, तर त्या दरवाजापाशी सारखी जायची, नाहीतर बाहेर चल आत ये, बाहेर चल आत ये. एवढा वैताग आणला होता ना तिने. तिला क इतकं भारी वाटायचं खेळायला, एकदम मोकळं पटांगण दिसायचं, त्यामुळे ती खूप खुश होती. आणि खुशीच्या भारत माझं पाय दुखवलं होतं तिने, नुसतं चल चल पा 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 करायची आणि ओरडायची. तर आम्ही आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यावर तिचे पप्पा दिसले समोर, त्यामुळे ती पप्पांकडे आली. आल्यानंतर तिथं टेबल होता, त्या टेबलाला उगं खेळायला लागली. पुन्हा पप्पांनी तिच्या हात केला तर तिकडं जायचं म्हणाली. मग तिकडं गेलो तर तिथं शेजारी मेडिकल होतं, तर मेडिकलमध्ये मी काही जाऊ दिलं नाही तिला. त्या दरवाजाला नादी लावलं, तरी बी ती तिकडंच जायचं म्हणायला लागली. मग तिला बाहेर नेलं, बाहेर चल म्हणले, तर बाहेर काही येईना ती. मग आतमध्ये खिडकीच्या साईडला गेलो आम्ही. तर खिडकीच्या इथं तिला बाहेर तिचं स्वतःचंच प्रतिबिंब दिसत होतं, त्यामुळं ती त्याला हात हात करत होती आणि खेळत होती. त्यानंतर तिच्या मी वैतागून तिच्या पप्पांनी घेतलं तिला आणि पप्पांना घेऊन ती बाहेर गेली. तर पप्पांजवळ शांतपणे उभा राहिली बघत पुढं आणि मागं वळून मला बघायची आणि ए ए करून आरडायची मोठ्याने. पुन्हा पप्पाला बी ती चलवायला लागली, आत बाहेर आत बाहेर करायला लागली. पप्पांचं बी तिच्या पाय दुखायला लागले, पण तिचं काय पाय दुखानात. पप्पांना घेऊन ते आतमध्ये आले. आल्यानंतर पुन्हा बाहेर जायला नको म्हणायला लागले, मला उठ. पुन्हा तिने बॅगीला खेळायला लागली, चेन काढ उघड झाक उघड झाक करायला लागली. पुन्हा माझ्याकडे आली आणि मला आता बाहेर चल म्हणायला लागली. तर मित्रांनो, दवाखान्यातनं पेशंट बाहेर आलेले आहेत. आता विचारू पेशंटला काय सांगितलं डॉक्टरांनी?
काय नाही, पत्ते तर काहीच पाळायचं नाही, बिंदास गोळ्या घ्यायच्या.
काय
तीन महिने ट्रीटमेंट आहे.
आयुर् हां, तीन महिने आता दर महिन्याला अकलूजला चक्कर आहे ह्यांची. आम्ही नाही येणार पुढच्या वेळेसपासून, त्यांची ते चेक
हम्म, कशाला आणायचं, हिनं वैतागवलंय.
लय वैतागून.
मम्मीचं पाय दुखलं पण अं, चिवचं काय पाय दुखलं ना, नुसती बेजार करते.
हां, हे का पाय. तर मित्रांनो, तर ओके बाय बाय. तर पुढचा व्हिडिओ आम्ही कुठं चाललो आहे आता इथून पुढं, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, सबस्क्राईब करून ठेवा Audumbar Gaware यूट्यूब चॅनलला. तर ओके बाय बाय.